मासिक पाळी ही एक सामान्य गोष्ट आहे. दर महिन्याला येणाऱ्या मासिक पाळीत गर्भाशयाच्या आतील रक्त आणि उती योनी मार्ग बाहेर टाकले जातं. हे एक सहसा महिन्यातून एकदा होतं. साधारणपणे अठ्ठावीस ते तीस दिवसामध्ये मासिक पाळी येते. मासिक पाळी येणं ही नैसर्गिक क्रिया आहे. ती वेळच्या वेळी येणं आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय चांगलं आहे. पण या चक्रात काही अडथळा निर्माण झाला तर मासिक पाळी मागे पुढे होण्याची शक्यता असते. दोन ते चार दिवस पाळी मागे पुढे झाली तर ठीक आहे, पण दोन ते तीन महिने मासिक पाळी न येणं यासारख्या समस्येला अनेक जणींना सामोरं जावं लागतं. पीसीओएस असणाऱ्या बहुतेक स्त्रियांना मासिक पाळी असंतुलनाची समस्या असते. या समस्येमध्ये कधी तारखेच्या अनेक दिवस आधी तर कधी तारखेनंतर मासिक पाळी येते. याशिवाय period cramps आणि period फ्लोमध्येही फरक दिसून येतो. मासिक पाळी असंतुलनाची अनेक कारणं असू शकतात. आपण आपल्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये अनेक लहान मोठ्या चुका करतो आणि हेच आपल्या period सायकल असंतुलन करण्याचं मुख्य कारण आहे. आता तुम्ही रोजच्या जगण्यात कोणत्या चुका करतात त्यामुळे तुमची पिरियड्सची सायकल इनबॅलन्स होते ते पाहूयात. नंबर एक, चुकीचं किंवा चुकीच्या पद्धतीनं डाएट करणं. पीसीओएस मुळे अनेक महिलांचं वजन नैसर्गिकरित्या वाढतं. यासाठी काही जणी आपलं वाढतं वजन पाहून ते कमी करण्यासाठी चुकीचं किंवा चुकीच्या पद्धतीनं डाएट करतात. डाएट करताना अनेक जणी आपल्या आहारात अनेक पदार्थ खाणंच टाळतात, पण यामुळे शरीरातील पोषक तत्वांची कमतरता होऊ शकते. शरीरातील पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे आपल्या शरीरातील हार्मोन्स असंतुलित होतात. यामुळे मासिक पाळी देखील अनियमित पद्धतीनं येते. त्याचप्रमाणे दुसरी आणि महत्त्वाची चूक म्हणजे दररोज एक्सरसाइज न करणं. पीसीओएस मध्ये आपल्या शरीरातील इन्सुलिन सेन्सिटिव्ह आणि इस्ट्रोजन सारखे हार्मोन्स कायम असंतुलित असतात. या दोन्ही हार्मोन्सचा योग्य तो समतोल राखण्यासाठी दररोज एक्सरसाइज करणं आवश्यक आहे. जर तुम्ही दररोज किंवा नॉर्मल वॉक जरी करत असाल तर याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. तुम्हाला होईल की पायात पेटके येण्याचं प्रमाण कमी होतील, त्याचप्रमाणे मासिक पाळी देखील संतुलित होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे ही छोटीशी आणि सिंपल एक्सरसाइज आहे ती नक्कीच करावी. त्याचप्रमाणे पुरेशा प्रमाणात झोप न घेणं. पीसीओएस ही हार्मोन असंतुलनाशी संबंधित समस्या आहे. यात अनेक आपल्या शरीरातील हार्मोन्सकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुम्हाला दररोज पुरेशी झोप मिळाली नाही तर याचा हार्मोन्सवरती नकारात्मक परिणाम होतो. यामुळे period सायकलचं असंतुलन देखील होऊ शकतं. त्यामुळे नियमित आठ ते नऊ तासाची झोप नक्की घ्या. चौथी आणि महत्त्वाची गोष्ट, अति प्रमाणामध्ये कॅफिन घेणं. पीसीओएस मुळे येणारा थकवा आणि आळस कमी करण्यासाठी काही जणी सतत चहा, कॉफी घेणं पसंत करतात. पण जर तुम्हाला जास्त चहा किंवा कॉफी पिण्याची सवय असेल तर याचा तुमच्या period सायकलवरती नकारात्मक परिणाम होऊ शकतो. जास्त प्रमाणामध्ये जर कॅफिन घेतलं तर हार्मोन असंतुलन होऊ शकतं, ज्यामुळे मासिक पाळी असंतुलन होऊ शकते. त्यामुळे बऱ्याच ज्या मुली आहेत किंवा महिला आहेत त्यांना irregular periods ची समस्या नक्कीच असेल. पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट आहे स्ट्रेस मॅनेजमेंट न करणं. स्ट्रेस हे हार्मोन असंतुलनाचं सर्वात मोठं कारण असू शकतं.
यामुळे periods नियमित येत नाही. जर तुम्हाला प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन घेण्याची सवय लागली असेल तर तुमच्या शरीरातील कॉर्टिसॉल हार्मोन्सची पातळी वाढू शकते आणि यामुळे मासिक पाळी तुमची इनबॅलन्स होऊ शकते. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. ज्या गोष्टी आवडतायत त्या गोष्टी नक्की करा. लाईफस्टाईलमधील या चुका सुधारण्याचा जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर तुमची मासिक पाळी कोणत्याही समस्यांशिवाय नियमित होऊ शकते. त्यामुळे मी ज्या काही आता तुम्हाला पाच चुका सांगितल्या आहेत त्या चुका टाळा आणि तुमचं आरोग्य निरोगी करा. त्यामुळे तुमची मासिक पाळी देखील नक्कीच व्यवस्थित येईल. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचप्रमाणे Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.